नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मटकीची उसळ. कशी करतात ते बघूया, अगदी झटपट. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही जवळजवळ 1.5 पाव अशी मटकी आहे, 1.5 पावशर. तिला छान रात्री भिजवून सकाळी बांधून असे मोड आणून घेतलेले आहेत. स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि एक 2 शिट्ट्या ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. तुमचा कुकर कसा आहे त्यावर अवलंबून आहे. कदाचित 2 शिट्ट्या जास्त होऊ शकतात, 1 शिट्टी घेतली तरीसुद्धा चालेल. साईड बाय साईड एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, नेहमीप्रमाणे हिंग घालायचं आहे आणि 2 बारीक कांदे छान असे चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा छान लालसर परतून झाला की यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची पानं आणि छान असं हे आपण आता परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं कांदा छान परतून झाला, थोडासा लालसर झाला की यामध्ये आपण घालणार आहोत एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आता आपण घालणार आहोत. हे छान असं मस्त व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तेल छान सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 चमचा धण्या जिऱ्याची पूड, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे आपण यामध्ये गोडा मसाला घालणार आहोत. गोडा मसाल्याने कुठल्याही उसळीला अतिशय चविष्ट अशी लागते ती उसळ. छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मोड आलेली मटकीची ती यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यामधलं जे पाणी आहे ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेणार आहोत. उसळ जरी कोरडी करणार आहोत तरीसुद्धा हे पाणी जे आहे ते खूप छान लागतं. खूप पाणी आपण ऑलरेडी घातलेलं नाही आहे, अगदी कमी पाणी घातलं आहे, त्यामुळे ते पाणी थोडंसं घालायचं आहे जेणेकरून उसळ खाली लागणार नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाल्याचा स्वाद असा खूप छान येतो. एक 5 मिनिटं फक्त वाफ आणायची आहे झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि पाणीसुद्धा जे आहे ते सगळं त्या मटकीने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीरने छान असं गार्निश करायचं आहे. तयार आहे तुमची मटकीची उसळ, अगदी झटपट, सकाळच्या घाईच्या वेळेला तर अतिउत्तम. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.